हॅलो, इकडे.
फुरखान को मैंने बरकत के पास बुलाया, वहां से ले ले.
पहिल्या बाहेर सर. ए, बाहेर सर. ए, गडबड करू नका. एका कोणाला द्या. हॅलो हॅलो, ए, आता एक एक एकदम धरा, वरती धरा, वरती. हॅलो, दोनची लाईन करा तरच मी कार्यक्रम चालू करतोय. धक्का करू नको. हे बघ, धक्का नको. ए भैया, एक गाणं लाव. ए, पतंग सगळ्यांना भेटणार आहे, फार
यांचं मनापासून स्वागत करायचं आहे, मनसे स्वागत करायचं आहे. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण सुहास भाऊंचं या ठिकाणी स्वागत करूया. ज्यांना पतंग पाहिजे त्यांनी टाळ्या वाजवा पटकन.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने
पतंग वाटप कार्यक्रमाचे आयोजक आमचे मित्र अनिकेत निलावार व त्यांचे सर्व सन्माननीय सहकारी पदाधिकारी आणि या पतंग वाटपचा आनंद घेण्यासाठी जमलेले आपण सर्व बाळगोपाळ मित्रांनो, आपल्या संस्कृतीप्रमाणे मकर संक्रांतीला सर्व लोक पतंग उडवण्याचा आनंद घेत असतात. फार पूर्वीपासून आलेली परंपरा, परंतु या परंपरेमध्ये अलीकडच्या काळामध्ये जीवघेणी स्पर्धा सुरू झालेली आहे आणि ज्या पतंगासोबत आपण एक साधा दोरा वापरून काटाकाटीची मजा घेत होतो, त्या ठिकाणी नायलॉन मांजा जो अतिशय जीवघेणा आहे, असा नायलॉन मांजा वापरून या पतंगाची स्पर्धा केली जाते किंवा पतंग उडवले जातात. आणि तो नायलॉन मांजा एवढा खतरनाक आहे, तो तुमचा पतंग कटू देत नाही, ठीक आहे, परंतु एखाद्याच्या जीवनाची दोरी मात्र नक्की कटवतो तो. आणि आपल्या पतंगाच्या हव्यासापोटी जर कोणाचा जीव जात असेल, तो मानवाचा असो प्राण्याचा असो, तर ते नक्कीच वाईट आहे, ध्यानात ठेवा मित्रांनो. आणि म्हणून तुमचा पतंग कटला चालेल, परंतु कोणाच्या जीवनाची दोरी कटता कामा नये, हे आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. म्हणजे नायलॉन मांजा वापरला नाही पाहिजे. आता हे फक्त जनजागृती करण्यापुरतं आतापर्यंत ठीक होतं, आम्ही सांगत होतो तुम्ही वापरू नका, काही जण ऐकत होते, परंतु असं करूनही बरेच जण ऐकत नाहीत, नायलॉन मांजा वापरतात. शेवटी कायदा आपलं काम करतो. आम्ही कायदेशीर कारवाई करण्यास सुरुवात केलेली आहे. आणि पूर्वी फक्त मांजा वापरला म्हणून कारवाई करत होतो, परंतु तरी त्याचे परिणाम कमी झालेले नाहीत. म्हणून आता आम्ही खतरनाक कलम वापरत आहोत. जो नायलॉन मांजा वापरील त्याच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचा कलम आम्ही सध्या लावत आहोत, ध्यानात ठेवा मित्रांनो. म्हणून एकदा जर तुम्ही नायलॉन मांजा वापरला आणि पोलीस तावडीत सापडले तर सुटका नाही. म्हणून एक थोड्याशा आनंदासाठी तुम्ही अशा जीव घेणा, दुसऱ्याच्या जीव घेण्यासारखं काम करू नका आणि स्वतःचाही जीव धोक्यात घालू नका, कारण तुमच्यावर कारवाई झाली तर यातून सुटका नाही. म्हणून या निमित्ताने मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की कुणीही नायलॉन मांजाचा वापर करू नये. आणि व्यापाऱ्यांना पण माझं आवाहन आहे की थोड्याशा नफ्याच्या हव्यासापोटी कुणीही नायलॉन मांजा विकू नये, त्याचा स्टॉक करू नये. आणि असं जर कोणी करत असेल तर एक सुज्ञ नागरिक म्हणून आपण कृपया आम्हाला ते कळवावे. अशा कोणी दुष्ट प्रवृत्तीच्या नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या आणि स्टॉक करणाऱ्या, तो व्यापारी जरी असेल तर तो चांगला व्यापारी नक्कीच नाही, अशावर सुद्धा कडक कारवाई केली जाईल. म्हणून आपल्याला आव्हान आहे की असं कुणीही जर करत असेल तर त्याची माहिती पोलिसला कळवा. आणि तुमच्या सर्व बाळगोपाळांना माझी विनंती आहे की कुणीही नायलॉन मांजाचा वापर करू नये आणि आपल्या साध्या मांजाचा वापर करून जास्तीत जास्त आनंद घ्या. सर्वांना माझ्या शुभेच्छा आहेत संक्रांती निमित्त. आणि आपल्या या आनंदात भर पाडण्यासाठी अनिकेत निल्लावार आहे आमच्या मित्राने जे काही केलेलं आहे ते खूप वंदनीय आहे. मी त्यालाही शुभेच्छा देतो, त्यांच्या सर्व टीमला शुभेच्छा देतो आणि आपल्याला पुन्हा एकदा.
मकर संक्रांती निमित्त हा वर्ष तिसरं 10,000 पतंगाचा आपण वाटप करत असतो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे. हिंदू सण साहेबांनी सांगितलं होतं की मोठ्या प्रमाणात साजरे झाले पाहिजे, त्या प्रकारे आपण एक संदेश पण दिला आहे की नायलॉन मांजाचा वापर टाळा आणि जीव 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 हे करा आपला. खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे. गेल्या 2-3 दिवसापासून मला बालगोपालांचे एवढे फोन होत आहेत की दादा या वर्षी कार्यक्रम किती तारखेला आहे. विशेष करून आज रविवार आहे, रविवार असल्यामुळे आपण हा रविवार दिवस हे चूज केला आहे, त्याच्यामुळे बालगोपालांची हे खूप मोठी आहे संख्या.
यावर्षी आपण किती पतंग वाटणार आहात आणि हे कितवं वर्ष आहे?
वर्ष तिसरं आहे, 10,000 पतंगाचा आपण वाटप करत आहोत.